तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, भरपूर नागरिकांनी वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि डीबीटी मार्फत आपले पैसे आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेण्यासाठी I P B P India post payment बँकचं account काढलेलं आहे. पण कोणत्याही योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात शेवट तुम्हाला तुमचा दोन वेळा अकाउंट नंबर मागितला जातो आणि त्याचप्रमाणे तुम्हाला I F S C code सुद्धा मागितला जातो. सर्व बँकेचा जो आहे तो स्पेशल एक I F S C code असतो. त्याच I F S C कोडच्या मदतीने आणि तुमच्या अकाउंट नंबरच्या मदतीने तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतात. तर बघा, त्याचप्रमाणे जेव्हा आपण कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणाला डॉक्युमेंट देतो, कुठे डॉक्युमेंट आपण सबमिट करतो, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या पासबुकचे झेरॉक्स सुद्धा लावावे लागते. ज्याप्रमाणे bank of India, state bank यांचं एक स्पेशल पासबुक आहे. त्या पासबुकवर I F S C code आणि सर्व तुमची माहिती दिलेली आहे. पण या ठिकाणी या कार्डवर कोणत्याच प्रकारची माहिती नाही, फक्त त्या ठिकाणी अकाउंट नंबरच दिलेला आहे. तर तुम्हाला तुमचं I P B P India post payment बँकचं passbook कसं काढायचं आहे आणि त्यावर तुम्हाला तुमची पूर्ण माहिती मिळणार आहे. आणि या पासबुकचा वापर करून तुम्ही आपल्या पोस्टाच्या बँकेची कुठेही झेरॉक्स देऊ शकता आणि तुमच्या खात्यामध्ये तुम्ही योजनेचा लाभ या ठिकाणी घेऊ शकता. तर ही सर्व प्रोसेस तुम्हाला कशी करायची आहे पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, ही जी प्रोसेस आहे ही तुम्हाला I P B पीच्या इंटरनेट बँकिंग या अप्लिकेशन मार्फत करायची आहे. यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे या टॉपिकवर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा खाली चॅनलवर सुद्धा क्लिक करून तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल की पूर्ण रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बॅलन्स चेक करू शकता, तुमचा आधार सेटिंग ॲक्टिवेट करू शकता आणि तुमचं पासबुक सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा, तो व्हिडिओ पाहून घ्या, त्यानंतर तुम्ही प्रोसेस करू शकता. सध्या ही प्रोसेस कशी करायची ते आपण या ठिकाणी करूया. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या I P P B बँकची ॲप्लिकेशन ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा चार वेळा या ठिकाणी पिन टाकायचा आहे जो तुम्ही रजिस्ट्रेशन केलेला होता. त्यानंतर तुमच्यासमोर ॲप्लिकेशन आणि त्याचा इंटरफेस या ठिकाणी ओपन होईल. बाजूला जो तुम्हाला डोळ्याचा सिम्बॉल दिसत आहे त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमच्या अकाउंटचं बॅलन्स या ठिकाणी चेक करू शकता. बॅलन्स किती आहे हे पाहू शकता, जरी तुम्हाला मेसेज नाही आला तरी पण. आणि त्यानंतर आता आपल्याला पासबुक काढायचं आहे. तर या ठिकाणी खाली तुम्हाला मिनी स्टेटमेंटचं ऑप्शन दिसत आहे. त्या मिनी स्टेटमेंटच्या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला पासबुकच्या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पासबुकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूला तुम्हाला किती दिवसाचं स्टेटमेंट काढायचं आहे ते दिसून येईल. तुम्हाला पहिल्या नंबरचा ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे, one month. One month select केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला परत खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला बाजूला डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला वरच्या बाजूला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसून येत आहे. वरच्या बाजूला एक पी डी एफचं ऑप्शन दिसत आहे, तर तुम्हाला त्या पी डी एफच्या पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये जो आहे तो तुमच्या पासबुकचा पी डी एफ सेव्ह होऊन जाईल.
तर बघा, या ठिकाणी तुमचं जे पासबुक आहे ते फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह झालेलं आहे तुमच्या. तर या ठिकाणी मी फाईल मॅनेजर ओपन करून दाखवतो आणि त्यानंतर तुम्हाला फाईल मॅनेजरमध्ये असलेलं डॉक्युमेंटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अकाउंट स्टेटमेंट, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, या ठिकाणी मी पी डी एफ ओपन केलेला आहे आणि या ठिकाणी बघा इंडिया पोस्ट पेमेंट बँकचा लोगो तुम्हाला दिसत आहे. खाली अकाउंट नंबर, अकाउंट डिटेल्स दिलेली आहे, अकाउंट होल्डरचं नाव दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुमची ब्रांच कुठे आहे, बँकचं नाव दिलेलं आहे, ब्रांचचं नाव दिलेलं आहे, तुमचा अकाउंट नंबर, तुमचा पूर्ण ॲड्रेस, तुमचा mobile number, email I D, customer I D, nomination, त्याचप्रमाणे बँकेचा I F S C coad जो तुम्हाला कोणताही अर्ज भरताना सर्वात महत्त्वाचा आहे आणि तुमचा अकाउंट नंबर. त्याप्रमाणे अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे आहे ते पासबुक डाउनलोड करून घेऊ शकता आणि हेच पासबुक तुम्हाला कुठेही झेरॉक्सच्या स्वरूपात झेरॉक्स काढून देता येणार आहे. मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, त्यानंतर झेरॉक्स पॉईंटवर जाऊन तुम्ही तुमची कलर प्रिंट या पासबुकची काढून घेऊ शकता, जर तुम्हाला कोणी तुमच्या पासबुकची झेरॉक्स मागत असेल तर. बघा, तुमचं पासबुक डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये I P B P payment बँकचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. ते सर्व प्रोसेस कशी करायची मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा जो व्हिडिओ तुम्ही पाहत आहे तो व्हिडिओ संपल्यानंतर शेवटच्या स्क्रीनवर तुम्हाला एक व्हिडिओचं बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.